मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्यासोबत अशी व्यक्ती आहे, अ, या शंकरपटामध्ये एक वेगळं वळण लावणारी, अ, एक वेगळं समालोचन आज आपण अ, नवनवीन लोकं बघतोय, जे तीन फेऱ्याच्या मैदानात असेल किंवा शंकरपटात असेल, जे समालोचन करताय, पण त्या अ, समालोचनाच्या पलीकडं एक वेगळी कारकीर्द उभी केलेली व्यक्ती आपल्यासोबत आहे, राजाभाऊ मंदाडे. आणि शंकरपटात आता बरेच लोक व्ह्युअर आपले हे शंकरपटातले आहे आणि ते हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर नक्कीच अ, काकांना ओळखतील. तर प्रथमतः अ, त्यांचा धन्यवाद, त्यांनी आपल्या चॅनलवरती वेळ दिला. अ, राजाभाऊ मंदाडे एक वेगळं नाव आहे. प्रथम तुमचा परिचय द्या, परिचय, नाव सांगा तुमचं.
मी राजाभाऊ संभाजी मंदाडे, राहणार येळेगाव गवळी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
बरं बरं हं. बरं, आता काकांची आणि माझी ओळख कशी झाली ते सांगतो. मी एक चार पाच वर्षापूर्वी काकांना भेटलो होतो सिल्लोडच्या पटावरती, पण आज अ, आम्ही आहे श्रीनाथ केसरी मैदानात आणि चिमण्या आणि कॅप्टनने या ठिकाणी गट पास केला आणि कॅप्टनला भेटायला काका आले होते. तिथं मी केवळ त्यांचा आवाज ऐकला आणि मी त्यांना सहज विचारलं की तुम्ही अ, राजाभाऊ मंदाडे का, तर त्या त्याच्यावरून ओळख झाली. काका, किती वय आहे तुमचं आता
माझं सहासष्ट वर्ष वय आहे.
आणि किती वर्षापासून सेकंदाच्या पटावर आहे?
मी एकोणीसशे एकोणऐंशीपासून मराठवाड्यामध्ये घड्याळीचं काम करतोय, समालोचन करतोय, वेळमापन करतोय.
बरं. हं.
आणि हां, एकोणऐंशीला मी पहिलं वर्ष माझं पटावतं घडी चालवण्याचं आहे.
आमचा जन्मही नव्हता तेव्हा, तेव्हापासून. हां,
पहिलं काट्याचे घड्याळ होते, नंतर धावतं जग झालं, इलेक्ट्रॉनिक आले आणि त्यानंतर त्याच्यापुढे गड विज्ञान युग हे फास्टमध्ये गेलं आणि डिजिटल घड्याळ म्हणून अचूक म्हणजे की पूर्ण शंभर एका सेकंदाचे शंभर भाग केलेले आहेत आणि अचूक बैलाचं कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी फॅसिलिटी किंवा कोणत्याही प्रकारचं बैलाला त्रास होणार नाही.
बरं. हं, हं, हं. बरं.
जो पळणारा बैल हमखास डिजिटलवर नंबर घेऊ शकतो, ती अशी मी खात्री करून दिलेली आहे इथं.
हं. बरं. आज पन्नास वर्ष तुम्ही या अ, या खेळात घातलेले, या क्षेत्रात.
ठीक आहे. हो
अ, आज पहिल्यांदा आले तीन खेळाच्या मैदानात, तीन फेऱ्याच्या मैदानात.
हा, बरोबर आहे का.
हां.
मला बऱ्याच लोकांची म्हणजे इकडचं पुणा मुंबईकडची से पूर्ण बैलगाडा मालक आमच्या इकडे सेकंड पॉईंटच्या पटामध्ये येत होते. वाशिम या भागामध्ये, यवतमाळमध्ये मोठमोठे पट होत होते.
हं. हं, हं.
बच्चूभाऊ कडू त्यांच्या कार्यक्रमावर येत होते आणि तिथं येऊन मला समालोचनाविषयी जरा स्तुती, आमच्या इकडं तरी बघा, आमच्या इकडं तरी खेळ बघा.
हं.
पण ही पहिली वेळ पहिलं पहिलं मी मोबाईलवर पाहायचा, पण अक्षरशः मी हे पहिलं भारतातलं म्हणलं तरी चालतं.
हं. हं.
श्रीनाथ हे म्हणजे की जो स्टेडियम तयार या ठिकाणी केलेला आहे आणि एकदम अप्रतिम, खूप चांगलं, म्हणजे प्रत्येक भारतात असं की बैल मालकाला एवढं प्रोत्साहित करण्यासारखं या ठिकाणी या आयोजकांनी काम केलेलं आहे आणि खूप अतिसुंदर या ठिकाणी निकालसुद्धा दिल्या जातात.
बर.
तो मी क्षण पाहण्याकरता आवर्जून या ठिकाणी आलेला आहोत.
हं.
तर माझं साडेचारशे ते पाचशे किलोमीटर या इथून हिंगोली जिल्हा आहे.
बर. तुम्ही आता इतके अ, सेकंदाच्या पटावरती काम केलेलं आहे घड्याळीचा, कुठला खेळ सगळ्यात मोठा होता तुमच्या कारकिर्दीत आतापर्यंत?
आमच्या कारकिर्दीत बैरम बाबा म्हणून यात्रा भयंकर मोठा खेळ होतो आणि पैठणला मी दोन लाख रुपये पहिलं बक्षीस त्याचाही खेळ केलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि बुलेट गाड्याच्या म्हणलं तर म्हणजे राजकारणी आमदार साहेब आणि खासदार साहेब यांचे जे कार्यक्रम असतात ते मला माझ्या बोलण्यावरून समालोचनावरूनच मला ते तारखा बुकिंग पुढच्या वर्षीच्या तारखा बुकिंग होतात आणि मी पाच ते सहा महिने सतत या सेवेमध्ये काम करतोय.
हम्म. बर. आता किती बुकिंग आहे सध्या?
आता माझ्याकडे वीस ते पंचवीस तारखा बुकिंग झालेला आहे. जानेवारी महिना फुल झालेला आहे.
बरं.
हो,
किती चार्जेस आकारता बरं तुम्ही? आता सुरुवात सुरुवात कितीने केली, आज किती घेता
आता सुरुवात मी दोनशे ते अडीचशे रुपयाने केली, रोजानी काम केलं.
रोजाने? बरं,
आता मला एकवीस हजार, पंचवीस हजार, एकतीस हजार रुपये तीन दिवसाचे देतात.
क्या बात आहे. आता समालोचक म्हटल्याच्या नंतर बरेच लोक तयार होतात समालोचकाच्या हाताखाली, त्याचं बघून बघून तुमचं बघून बघून किती लोक तयार झाले?
असे मी कमीत कमी स्वतः स्वतःच्या घड्याळी देऊन त्यांना असे चार पाच घड्याळवाले तयार केलेत.
हम्म. हम्म.
तर इकडं आमच्या इकडं श्याम राठोड दगडथर उमरखेड तालुक्यामध्ये, आणि तसंच उल्हास दाभाडे म्हणून आहे, तसंच संदीप कुंडकर म्हणून आहे.
हम्म. हम्म.
अशी नवीन नवीन पोराला की माझं तर माझ्या कुटुंबातील कोणी या क्षेत्रात उतरलेलं नाही. मला तीन मुलं आहेत, सगळे उद्योगाला लागलेले आहेत आणि ते या क्षेत्रामध्ये आलेले नाही की बाबाचा खेळाला, बाबाच्या समालोचनाला, बाबाच्या गालबोट लागू देणार नाही, आम्ही आमचे स्वतंत्र धंदे करू.
बरं. हम्म.
म्हणून मी आता मनोदय केलेला आहे की फक्त पन्नास वर्षे सेवा करायची माऊलीनं ठेवलं, माऊलीनं चांगल्या प्रकारे जर सहकार्य केलं जीवनाला, या तब्येतीला, तर मी पन्नास वर्षे फिफ्टी करणार आहोत आणि सेवानिवृत्ती घेणार आहोत.
हम्म. बर.
कारण वय माझं सत्तर वर्षे होईल आणि सेवानिवृत्ती होईल माझी पन्नास वर्षे.
हम्म, हम्म.
असं की मला अद्याप असं वाटत नाही की पन्नास वर्षे या शंकरपटाच्या माध्यमातून घड्याळीचं काम आणि समालोचन केलं असं अद्याप कुणीही नाही.
काय वाटतं बरं, आता तुम्ही इतक्या वर्षापासून खेळ करताय, पण जी प्रसिद्धी आज तुम्ही पण बघितलं, आज या तीन फेऱ्याच्या मैदानाला बघून तुम्ही तुम्ही पण उत्साही आहे. या खेळाकडे बघून कसं वाटतं तुम्हाला, शंकरपट सर्रास की हे सर्रास?
नाही, शंकरपट हा एक शेतकरी राजाचा एक आनंद होतोय.
हां.
वर्षभर शेतीमध्ये राबराब राबतोय आणि कुठं ना कुठं तरी मन रमाव म्हणून हा खेळ आहे.
हम्म. हम्म.
आणि या खेळामध्ये एक दिसून आलं, ओपनमध्ये पहिला खेळ व्हायचे, नवीन वासराला चालना मिळायची नाही. एक मला एक आयोजकांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारची संधी केली की अवदात वासराचा गट आणि एक मोठा बैल असं त्यांनी गट हे तयार केले.
हम्म. दुसरा. हम्म.
म्हणजे अवदात वासरांना, या लहान वासरांना एक चालना देण्याचं काम या खेळातून, या माध्यमातून दिसलेलं आहे मला. खूप छान या ठिकाणी हे जे अवदात वासराचा गट केलेला आहे तो एकदम सुंदर.
नक्कीच. पण खेळाकडे कसं बघता तुम्ही, शंकरपट सर्रास चांगलं की तीन फेऱ्याचं चांगलं?
नाही, शंकरपट तर ज्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये आता इकडच्या जनतेला, प्रेक्ष प्रेक्षक मंडळाला प्रसिद्धी आमचं कसं वाटते की अचूक वाटतंय एकदम.
पण प्रसिद्धी.
सेकंड पॉईंट म्हणजे की हा बैलानं धागा तुटला घडी चालू होते, बैलानं धागा तुटला बंद होते.
हम्म.
एका वेळेला एकच जोडी शिरते आणि बैलवायला कोणत्याही प्रकारचं म्हणजे की या चाकोलीतून त्या दहा गाड्यामधून असं की धोका होण्याचा संभव होतो, या चाकोलीतून त्या चाकोलीत गेला बैल असं आमच्या मनाला वाटतंय.
हम्म.
पण हा खेळ त्यांना आवडतोय. आणि आमचा जो मी जे पाच सहा जिल्ह्यामध्ये काम करतोय, संभाजीनगर, जालना, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, वाशिम, अमरावती आणि चंद्रपूर, तर यामध्ये सर्रास आमच्या इकडं ही सेकंड पॉईंटवरच खेळ घेतल्या जातात, हा खेळ घेतला जात नाही.
तुम्ही पहिल्यांदा तीन फेऱ्याच्या मैदानात आले आज, तुमच्याच भागातला चिमण्या पळतोय किंवा तुम्ही तुमच्या भागातले जास्त मोठ्या प्रमाणात बैल या ठिकाणी पळायला आले म्हणून ते खेळ बघायला आले खास.
हो हो, मग ते तर बरोबर आहे की बैल धा जी धावणारी होती, चला बुवा मोठं मैदान आहे, आता हा चिमणा आमच्याच भागातला तळेगावचा आहे, गतवर्षी म्हणजे खूप छान धावलेला आहे लहान गटामध्ये आणि त्याची विक्रीसुद्धा पासष्ट ते सत्तर लाखापर्यंत झालेली आहे.
हम्म. हम्म.
आणि तसेच आमच्या भागातले आता बरेच आतिश भाऊ वर्माजी वाशिम यांचा आलेला आहे, अकोला जिल्ह्यातून महादेवराव बोचरे यांचेसुद्धा बैल आलेले आहेत.
हम्म.
तसंच आमच्या हिंगोली जिल्ह्यातून कदम साहेब वसमतकर यांची बैल आहे आणि प्रत्येक बैलांनी आणि यवतमाळ जिल्ह्यातून सुद्धा फायर म्हणून आलेला आहे.
हम्म.
फायर नाही या गटात म्हणजे लहान्या गटात गटपास केलेला आहे. तसंच आतिश भाऊ वर्माच्या या या ठिकाणी पिस्टननं सुद्धा गटपास केलेला आहे.
बर,
जी लहान लहान वासरं आले त्यांना या खेळामध्ये हे जे अवदात वासराचा गट काढल्यामुळं आमच्या भागातून जास्तीत जास्त म्हणलं तरी आता संभाजीनगर, जालना, हिंगोली, यवतमाळ असं म्हणलं तरी आमच्या इथून पन्नास ते शंभर गाडी आलेली आहे.
किती बैल आले असेल तुमच्या भागातले? हम्म. जास्त आले असेल.
हो, शंभरच्या वर गाड्या आलेल्या आहेत.
हम्म. कसं वाटतं म्हणजे आता तुम्ही घड्याळीत काम करताय तर तुमच्या अगोदर पण घड्याळ होती की तुम्ही सुरू केलं खास शंकरपाट?
नाही नाही, मला माझे गुरु कोकणस्थ ब्राह्मण होते, केळकर म्हणून, ते कोकणातले होते.
हां हां
त्यांनी म्हणजे की मला एक त्यांना मूलबाळ नव्हतं, मुलीच होत्या आणि मुलगा नव्हता, आणि मला दत्तक म्हणून त्यांनी एक गरिबाचा मुलगा म्हणून त्यांनी मला हे शिकवून दिलं की जीवन तुझं सर्व्हिस नाही लागली तरी काही हरकत नाही, पण या तू स्वतंत्र जीवन जगण्यासाठी हा पर्याय मला त्यांनी शिकवलेला आहे.
बर बर. हम्म. बर.
स्वतंत्र जीवन जगावं, सर्व्हिस लागली नाही म्हणून खंत नाही.
हम्म.
मी एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा मॅट्रिक आहे, त्यावेळेला शिक्षक व्हायचा, पण मी जरासं नाट्यक्षेत्रात याच्यात कलावंत होतो, त्याच्यामुळं या क्षेत्रात मला संचालन किंवा हे जे या ठिकाणी समालोचन करता येतं म्हणून या भागात मला ताबडतोब त्या कोकणस्थ ब्राह्मण माझ्या गुरुनी घेतलेलं आहे.
बर. हम्म.
हे माझं सर्व श्रेय गुरुला आहे, माझ्या केळकर बाबा केळकर म्हणून यांना हिंगोली.
हम्म. बरोबर. नक्कीच एक परिश्रम केलेले तुम्ही पन्नास वर्ष मोठा परिश्रम केलेले आहे म्हणून आज इथपर्यंत आहे. आज तुम्हाला मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मोठा भाग तुमच्या संपर्कात आहे, ओळखीचा आहे.
असं वाटतं का तीन फेऱ्याच्या मैदानात, म्हणजे आपल्या भागात पण तीन फेऱ्याचं मैदान घ्यावं आणि मोठ्या प्रमाणात तिथं मैदान होऊन तिथं समालोचन आपण करावं?
चांगली गोष्ट आहे की कारण चांगलं वाटतं, हा एक खेळ व्हायलाच पाहिजे ना.
हम्म.
जसं बदल होत गेलेला आहे, सर्वातच बदल खेळाखेळामध्ये झाला तरी संभाजीनगरमध्ये आता बरेच तीन फेऱ्याचे खेळाचे मैदान व्हायलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
सुरुवात आतापासून जास्त होईल आणि दोन्ही खेळाला प्राधान्य मी देणार.
बरं.
दोन्ही खेळामध्ये हे म्हणजे एक शेतकरी राजाची चालना आहे, चांगल्या प्रकारचं आहे.
हम्म.
काही जणाला पन्नास टक्क्यांना आवडतं, काहींना आवडत नाही. प्रत्येक खेळ क्षेत्र असतं, तशा प्रकारे हा खेळसुद्धा आपल्या भागातसुद्धा झाला तरी खूप छान आहे.
आता इतक्या वर्षापासून तुम्ही याच्यात सेवा करताय, कुठला बैल आवडतो बरं?
आता ह्याच्यात मला मी असं खेळात जर खेळात जर निघलो तर सर्वच बैल माझी म्हणून आणि माझा त्याच्यावर प्रेम म्हणून मी सर्वात बैलाला माझा आवडता बैल म्हणून असं संबोधल्या जातोय.
एक एक सांगा, एक सांगा. हम्म.
असा पक्षपाती वाघ एकच खेळ ऐकला तसे होऊन गेलेत बरेच बैल नामांकित होऊन गेलेत.
हम्म.
हिटलर बहादूर होऊन गेलेला आहे, एम पी मध्य प्रदेशच्या आमच्या मरा महाराष्ट्रात येऊन खेळत होते. त्यानंतर आमच्या इकडला मोत्या गाजलेला आहे चांगल्या प्रकारचा, म्हणजे हिंगोली जिल्ह्यातला अशी नामांकित.
हम्म.
तसं सांडू मिस्त्री म्हणजेच बरेच त्यांचे गाजलेले आहेत तळेगावचे, मौलाना सेठ यांचेसुद्धा खंड्या वगैरे लाख्या म्हणून प्रसिद्ध झालेले बैल आहेत.
बरं. हम्म.
अशी सर्वच बैल नावलौकिकता करून गेलेले आहेत माझ्या हातून.
नक्कीच एक संघर्षमय प्रवास आहे काकांचा. आणि जशी तुम्ही म्हणता की पन्नाशी पन्नास वर्ष त्यात कंप्लीट करायची आणि नंतर रिटायरमेंट घ्यायची, तर असं करू नका, कारण शंकरपटाला अजून भरपूर उजाळा द्यायचा आहे.
हो शहाणे,
आता कुठेतरी सोशल मीडिया सोशल मीडियावरती खेळ झळकायला लागलेला आहे. तीन फेऱ्यासह शंकरपट पण, सेकंदाचे पट पण, आणि सेकंदातली बैलं आता तुम्ही बघताय मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होताना आपल्याला दिसते. तर हा केवळ सोशल मीडियाचा परिणाम आहे. सोशल मीडियामुळं हे बैलं उजेडात येतात. इकडचा भाग असेल, पुणा असेल किंवा मुंबई असेल, या भागातल्या लोकांनाही बैल बघायला मिळतात आणि बैल उजेडात आल्याच्या नंतर त्याची नक्कीच मोठ्या रकमेत खरेदी होती.
हे तर मी सर्व श्रेय सोशल मीडियाला देतो आणि जे तुम्ही प्रसिद्धी करताय चॅनलमधून हे खूप खूप महत्त्वाचं काम.
हम्म. हम्म.
खरंच श्रेय प्रसिद्धी करण्याचं काम आमच्या समालोचनेपेक्षा तुमचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर हे खेळ आम्हाला मोबाईलद्वारे पाहण्याचं कार्य मिळतं. आमच्या घरबसल्या टी व्हीवर पाहण्याकरता तुम्ही ही संधी दिली तर मी प्रत्येक सर्व चॅनलचा फार ऋणी आहे, आभारी आहे आणि असंच आपल्या हातून सुद्धा कार्य व्हावं हीच मी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.